श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, 3 दिवस सलग या मंत्राचे सतत श्रवण केल्याने अनेकाचे परिवर्तन झाले आहे. काही लोक कोट्यावधींचे मालक झाले आहेत. होय भक्तांनो, हे तुम्ही बरोबर ऐकत आहात. आज त्यांच्याकडे कार, बंगला, नोकरदार सर्व काही आहे. प्रिय भक्तांनो, हे मी व्यर्थ बोलत नाही. आजपासून तुमचे सुद्धा नशीब बदलेल. आपण इच्छित असल्यास मी फक्त एवढेच सांगेल, तुम्हाला या लहान आणि चमत्कारिक सिद्धी मंत्राचा सलग 3 दिवस जप करावा लागेल किंवा तुमच्या मोबाईलवरती ऐकावा लागेल. भक्तांनो, हा मंत्र साधा मंत्र नाही, त्यामुळे हलक्यात घेऊ नका. जे भक्त हा मंत्र सतत ऐकू लागतील त्यांचे 3 दिवसातच जीवन बदलून जाईल. भक्तांनो, तुमच्याकडे जर खूपच कमी वेळ असेल किंवा या मंत्राचा पाठ तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या घरी किंवा ऑफिसमध्ये जिथे तुमचे कामाचे ठिकाण आहे अशा ठिकाणी मोबाईलवरती हा मंत्र चालू ठेवा. हा मंत्र मोबाईलवरती लावून सोडून द्या आणि फक्त हे समजून घ्या की आजपासून तुमचे भाग्य बदलणार आहे. यासाठी तुम्हाला सतत तुमच्या मोबाईलवरती हा मंत्र 3 दिवस ऐकावा लागेल आणि मग चौथ्या दिवशी तुम्ही स्वतःच चमत्कार पाहाल. या दिवशी तुमचे नशीब कसे बदलू लागेल हे तुम्हाला कळणारही नाही. भक्तांनो, आजचा हा मंत्र तुम्ही जर मनापासून आणि श्रद्धाने ऐकलात तर तुम्हाला कोणत्याच गोष्टीची आयुष्यात कमी भासणार नाही. भविष्यात ज्या गोष्टीचा विचार तुम्ही कराल त्या गोष्टी सहज मिळतील. भक्तांनो, मंत्रजपात खरी शक्ती असते. ही शक्ती आज आपल्याला आपल्याशी जोडून आणायची आहे आणि त्यासाठीच तुम्हाला हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती चालू ठेवून ऐकायचा आहे. प्रिय भक्तांनो, तुम्ही हा मंत्र ऐकताना स्वामीजवळ प्रार्थना करा. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती स्वामींना सांगा. तुमच्या स्वामी शक्तीवरती विश्वास आहे ना? मग होय होय स्वामी अशी कमेंट करा आणि आत्ताच हा मंत्र जप ऐकायला सुरुवात करा. तुम्हाला भविष्यातही असे स्वामींचे चमत्कारिक मंत्र जप ऐकायला आवडत असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजचा हा मंत्र जप कोणता आहे ते पाहूया. ओम गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थ. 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 ओम गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थ.
Om Guru Dattatray Shri Swami Samarth. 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 Om Guru Dattatray Shri Swami Samarth.